नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल असा जेवणाचा बेत असा काही ठरलेला नव्हता, पण आता मी विचार करते भजी बनवायची. तर त्याची तयारी मी इथं चालू केली. कांदा भजी करणार आहे, प्लस ओव्याची पानांची भजी करणार आहे. तर मी तुम्हाला एक मिनिट, हे आहे ओव्याचं पान, जे झाड आहे कुंडीमध्ये आणि ते झाड पूर्ण पावसामध्ये खराब झालं आहे, त्याच्यामुळे मला मोजकीच एक 5-7 पानं फक्त भेटले, तर ती मी घेऊन आले. ती पण छोटी छोटी आहेत, मोठी होतात ती पानं. खूप छान भजी होती त्याची, तर ती करणार आहे मी. आणि ग्रेशू आज गेले हरिपाठला, तिकडे काहीतरी कार्यक्रम आहे सद्गुरू श्री वामनराव पै यांचा, तर सासूबाई तिकडे जातात, तर आज सगळे तिकडे गेलेत. आणि ग्रेशूचे पप्पा आणि मी फक्त आम्ही दोघं आज जेवायला घरी आहे, कारण ग्रेशूचे पप्पा आज टिफिन नाही घेऊन गेले, ते घरी येतो बोलले जेवायला, जॉबला गेलेत. तर आज बटाट्याची रस्सा भाजी, भात, भाकरी, त्याच्यानंतर बटाट्याचे पापड आणि भजीचे 2 प्रकार, म्हणजे कांदा भजी आणि ओव्याच्या पानांची भजी, असे प्रकार भजीचे 2 प्रकार करायचे ठरवलेत. ग्रेशू नाही आहे तरी पण करते असं वाटू शकतं, कारण मुलगी नसताना करून खाणं थोडंसं वेगळं वाटतं. पण काय आहे ना, सध्या ह्या 8 दिवसात खूप साऱ्या रेसिपीज ट्राय झालेत, खूप सारे भाताचे प्रकार म्हणा किंवा बाकी खूप साऱ्या अशा गोष्टी. आणि ग्रेशूला रात्री काल पण मी पुरी बनवली होती, पुरी आणि तांदळाची खीर. तर थोडासा तिला खोकला झाला ग्रेशूला, म्हटलं तर ती नसताना बनवलेलं बरं होईल, कारण ती असली तर खायला मागणारच आणि मी जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवणार आहे. अगदी 4-5 भजी झाल्यात तरी बस आहेत, इनफ आहे दोघांना, कारण त्याच्या ह्याची कोशिंबीर पण आहे घरी, पुदिना आणि कांद्याची, तर तीही आहे फ्रीजमध्ये. तर भरपूर सारी व्हरायटी होऊन जाणार आहे आज. तर म्हटलं ठीक आहे, ग्रेशूला ते चांगलं नाही तिच्या तब्येतीसाठी, तिला खोकला लागलाय म्हणून, नाही तर तसं मी तिला सोडून कधीच काही असं करत नाही. आणि तिला जर समजलं तर ती फार चिडचिड करणार, हे तर कन्फर्म आहे. पण ठीक आहे, मी म्हटलं थोडंसं करूया काहीतरी आज व्हरायटी. ती पण छान छान तिकडे जेवून येणार आहे, कारण तिकडे छान जेवण वगैरे सगळं आहे, डान्स आहेत म्हणे, मला पण एक्झॅक्ट काय प्रोग्राम आहे माहिती नाही. तर सकाळी 10 वाजताच गेलेत ग्रेशू वगैरे आणि संध्याकाळी 5ला येणार आहेत. आणि आज एक प्लॅन आहे बाहेर जायचं थोडं. गल्लीतलीच एक ताई आहेत, त्या म्हटल्या की इकडं आमच्याकडे नदी खूप भरली, भरपूर पाऊस झाला आता काही दिवसांमध्ये, तर त्या म्हटल्या बघायला जाऊया आपण. तर म्हटलं ठीक आहे, मला पण खूप कंटाळा आला, अजिबात घरातून बाहेर नाही मी 8 दिवस झाले, फक्त मार्केटला गेली होती गेल्या मंगळवारी. म्हटलं ठीक आहे जाऊया, 4 वाजता जायचं प्लॅनिंग झालं आहे, बघू कसं कसं तसं झालं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर जेवणाचं ताट मी तुम्हाला नक्की दाखवेन आज, कारण सिम्पलच आहे पण थोडं स्पेशल पण म्हणावं लागेल. तर चला पटकन करून घेते. आता 12:45 झाला, 1ला 5 मिनटं कमी आहेत, ग्रेशूचे पप्पा 1:30पर्यंत येतील. बाकीचा सगळा स्वयंपाक आवरला आहे, फक्त आता भजी करायची आहे. तर ती मी सगळं पीठ वगैरे भिजवून ठेवते आणि ते आल्यानंतर म्हणजे खायच्या टायमालाच करायला घेते, गरम गरम छान वाटेल. आणि बाहेर थोडासा रिमझिम पाऊस आहे आणि ऊन पण आहे, असं वातावरण आहे आज. तर चला करून घेते पटकन. इथे मी थोडक्यात रेसिपी दाखवते रस्सा भाजी बटाट्याची मी कशी करते. आता खूप लोकं हे करतात, खूप कॉमन गोष्ट आहे, खूप साऱ्या रेसिपीज याच्या अवेलेबल आहेत यूट्यूबला, हे सगळं माहिती आहे, तरी पण मी माझी पद्धत थोडीशी इथे दाखवते. तर जसं कांदा, टोमॅटो आणि लसूणची फोडणी दिली जाते. मी लसूण माझ्याकडे संपला होता, त्याच्यामुळे लसूण घातला नाही आणि कुकरमध्येच केली मी, पटकन होते. त्याच्यानंतर इकडे मी भाकरी बनवायला घेतल्या आणि गरम गरम भाकरी आणि बटाट्याची रस्सा भाजी खूप छान कॉम्बिनेशन आहे, खूप भारी लागतं. पहिला मला भाकरी जमत नव्हत्या, पण आता बऱ्यापैकी येतात. आता सवय झाली रेग्युलर करून, कारण मुंबईला चपाती करायचो आणि गावी पहिला होती तेव्हा तिकडे काय करायला दिलेच नाहीत, त्यामुळे भाकरी मला जमत होते, पण आता छान जमतात. तर पटपट मी भाकरी वगैरे करून घेतल्या, बाकीचा सगळा स्वयंपाक आवरला. आणि कोथिंबीर सगळ्यात मी लास्ट घालते, जेव्हा भाजी शिजते ना त्याच्यानंतर कुकर वगैरे गार झाल्यानंतर मग कोथिंबीर घालते. आणि असं आहे जेवणाचं ताट, मस्तपैकी 2 प्रकारच्या भजी, त्याच्यानंतर भाकरी, बटाट्याची रस्सा भाजी, पापड आणि पुदिन्याची चटणी, पुदिना आणि कांद्याची कोशिंबीर. दुपारी जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर थोडा वेळ रेस्ट करायचं म्हटलं, पण काही कामांमध्ये झालं नाही ते. घरातली सगळी कामं आवरली आणि आता चाललो आहे आम्ही. जसं मी सांगितलं होतं, आमच्या इकडची नदी खूप भरली, खूप लोकं बघायला चाललेत. मग म्हटलं आम्ही पण जावं लेडीज गल्लीतल्या, तर काही लेडीज आम्ही सोबत चाललो आहे. सगळ्या रेडी व्हायला लागलेत. माझं आवरलं पटकन, आज रोज मी लेट करते, आज माझंच आवरलं लवकर. आणि ग्रेशू अजून आलेली नाही आहे, आता 4:45 झालेत आणि अजून ती आलेली नाही आहे. 5पर्यंत येतो बोलली, ती यायच्या आधी गेली तर बरं होते, कारण ती मग ती पाठी लागणार आणि तिकडे मला तिला घेऊन जायचं नाही आहे. तर आता पटकन मी खाली जाते. आणि आज वातावरण खरंच खूप छान आहे, पाऊस नाही काय नाही, टेरेस पण सुकलेलं आहे, मस्त वाटतंय आज, कारण एवढ्या दिवसांमध्ये आज असं वातावरण भारी वाटतंय. जेवण खूप छान झालेलं दुपारचं, भजी पण खूप छान झालेली. तर चला पटकन मी निघते. तर आम्ही गल्लीतल्या एक काही 5-6 लेडीज मिळून निघालो. शॉर्टकट जायचं ठरवलं आम्ही, कारण रोडनी खूप गाड्या वगैरे असतात, त्यासाठी मधूनच शॉर्टकट गेलो आम्ही. आणि खूप छान वाटलं, खूप दिवसांनी बाहेर पडलेलो सगळ्यांसोबत, खूप मजा आली.
बोल
चालू आहे बघ.
बोला किंवा काहीतरी आता असं म्हणत होता की बोलतो.
काय म्हणू, हाय हाय करूया.
सांगायचं ते.
चला चला नदी बघायला जाऊया, चला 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 नदी बघायला जाऊया चला.
बघा, ट्राय करा एकदा ब्लॉगिंग.
पाणी येत होतं म्हणे.
कुठं इथपर्यंत जाऊया चला म्हटलं तर काय बघायचं त्याच्यात.
गणपती जाऊ नकोस म्हटले, पोरं मासे बघून आणि उड्या मारायला लागतील.
मासे खेकडे चालूच की पोरांचं.
मंदिर लय भारी दिसतंय वरून असं एकदम.
हे बघा, इथून पाणी गॅस बघा बाई.
मंदिर आणि शेतात हे मस्त वाटतंय ते नदीच्या ह्यालाच बरोबर पाण्याच्या खाली गेली बघा. हा चला.
होय बाई, व्हिडिओ करताना व्हिडिओ जाईल तिकडं.
तेच सांगायला.
भरपूर कमी झालं.
तिकडं एक विहीर आहे बघा.
बंदच केलं.
हे पण
तरी सुद्धा जातोय सोबत.
तरी पाण्याची पातळी कमी झाली आता.
मोबाईल पडाल बघा.
तेच सांगितलं.
तिकड व्लॉग तिकडं
बाई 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 बाई. पाणी मला आता भीतीच वाटते.
तिकडे जाऊन थांबायचा.
पाणी बघितलं की भीतीच वाटते आधी.
होय, तिकडे टाकायचं आणि तिकडे पडून जाऊन थांबायचं. मोबाईल गेला.
दिसालोय का बघा. वरनं ह्या ब्रिज वरनं मी इकडं आलो म्हणून सांगायला.
पोरं तशीच करायला की इकडनं ते यायला आणि तिकडनं जाऊन ती लटकून थांबायला, त्याच्या पायाने धरायला. ते व्हिडिओ बघितला.
शेत लोकांचं.
एक्झॅक्ट का नाही ह्याची पातळी, हे काय म्हणतात ते, नदी केवढी आहे समजे ना ह्या वेळेस नाही.
एवढंच आहे की हे नदी, हे झाड आणि हे झाड.
ही मधली झाडं ही ही नदी आहे ते
मधोमध ती नदी आणि बाकी सगळं हे शेती गेली सगळी पाण्याखाली.
हे शेत हे
समजूनच येईना झाले खरं ते.
शेती गेली हो सगळी पाण्यात.
रेकॉर्डिंग करून.
आत्ता जे तुम्ही नदीवरचं पूल बघितला त्याच्या साईडला बोर्डसुद्धा लावलेत की अजिबात इथे घाण कचरा टाकू नका, तरीसुद्धा लोकं ऐकत नाहीत. घाण कचरा, पिशव्या सगळं काही तिथे टाकलेलं असतं. लोकांना खरंच समजत नाही स्वतःची जबाबदारी काय आहे, काय बोलावं अशा लोकांना. आम्ही ते नदी पाहिली आणि त्याच्यानंतर थोडंसं अंतरावर एक 5 मिनिटाच्या अंतरावर परत एक पूल होतं, तर ते पाहायला गेलो आम्ही. ते पूर्ण पाण्याखाली गेलं होतं, अक्षरशः समजून पण येत नव्हतं ते कुठे आहे. पण त्याच्या अगोदर जी थोडीशी वाट होती पायवाट, त्याच्यावरून आम्ही थोडासा अंदाज लावला. आणि गाड्यांची खूप हे असते इकडे, गर्दी असते, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून म्हणून मुलांना शक्यतो घेऊन जायला नको वाटतं. जिकडे बघाल तिकडे पाणीच होतं.
हे बघा, इथं ब्रिज आहे बघ.
आणि
गेलाय पाण्याखाली.
हे पूर्ण असं ब्रिज असते तिथपर्यंत त्या साईडला जायचं.
होय, असं रोड न गेलीस की ब्रिजच.
हे झाड दिसायला या झाडाजवळच आहे ना ते ब्रिज, असं बाजूनच पूर्ण पाण्याखाली गेले.
तर आत्ता 6:30 वाजलेत, 6:15 वाजता आम्ही आलो. आल्यानंतर मी बाहेरच बसले, मला खूप कंटाळा आला, खूप दिवसांनी चालले त्याच्यामुळे थकल्यासारखं वाटतंय. खूप लांबपर्यंत आम्ही गेलो होतो. जेवढे पाण्याची पातळी होती 2-3 दिवसापूर्वी तेवढी नाही आहे आता, खूप कमी झाली खूप प्रमाणात. आषाढी एकादशीच्या आधीपासून ना खूप पाऊस होता, म्हणजे जवळजवळ 8 दिवस कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे खूप पाणी वाढलं होतं. महादेव मंदिर आहे तिकडेपर्यंत पाणी आलं होतं रोडवर अगदी. पण आज बऱ्याच प्रमाणात पाणी कमी झाले, तरीही अजूनही आजूबाजूची शेती वगैरे सगळी पाण्याखाली आहे. खूप शेतकरी लोकांचं खूप नुकसान होतं. आणि खूप लांबपर्यंत आम्ही गेलो होतो. आणि तिकडे अजून एक पुढे हे आहे, काय म्हणतात ते, ब्रिज, तर ते तर पूर्ण पूल पाण्याखाली गेलं आहे, अजिबात दिसतच नव्हतं ते कुठे आहे तेही समजत नव्हतं. त्याच्या अगोदरची जी वाट आहे ना, त्या वाटेवरून अंदाज लावला आम्ही की इकडेच असणार ते म्हणून. दरवर्षी आम्ही गणपती तिकडे विसर्जन करतो. तर ते तर पूल पूर्ण पाण्याखालीच गेलं आहे. तर थोडा वेळ फिरलो तिकडे, थोडा वेळ थांबलो गप्पा मारत, आणि मग येतेवेळी भाजी वगैरे घेऊन आलो आम्ही. तर मी येताना कांद्याची पात घेऊन आलेली, खूप छान भेटली हिरवीगार.
कांद्याची पात घेतली फक्त, बाकी काय नाही घेतलं. आणि ग्रेशू अजून आलेली नाही आहे, 6:30 झाली आता, अजून ती आलेली नाही आहे. तिचीच वाट बघते मी. की जातेवेळी मी चहा पिऊन गेली होती, त्याच्यामुळे चहा घ्यायचा की नाही विचार चालू आहे. पण आता थंडगार हवेतून आले तर आता चहा प्यावासा वाटतो, तर बघू थोडासा चहा मी घेईन. ग्रेशू आली असती तर सोबतच घेतला असता. ती चहा घेत नाही, फक्त बिस्किट खाते डीप करून त्याच्यामध्ये. तर बघू, अजून एक 5 मिनटं वाट बघते, ग्रेशू आली तर तसं नाही तर मग मी चहा बनवून पिते थोडा का होईना. डोकं फार दुखतंय माझं आज, माहिती नाही का, अगदी भयानक त्रास होतोय. गोळी पण आता खायचा विचार करते मी डोक्याची, कारण जास्त प्रमाणात त्रास आहे आणि मे बी हा पित्ताचा त्रास असू शकतो, त्याच्यामुळे चहा बाधू शकतो परत, पण चहा सुटत नाही, काय करणार. ही एक सवय अशी आहे जी अजिबात सुटत नाही. आणि स्वयंपाकामध्ये आज जास्त काही करायचं नाही, म्हणजे भाजी बनवायची नाही, बाकी सगळं करायचं आहे, चपाती, भात आणि आमटी. दुपारी मी बटाट्याची रस्सा भाजी केली होती, ती भाजी आहे आत्ता पुरेल आम्हाला तिघांना एवढी आहे. तर मी नाही करणार आहे भाजी, फक्त भात, आमटी आणि चपाती करणार आहे. तर आता नंतर करते 7:30 नंतर. आणि उद्यापासून ग्रेशूचं स्कूल पण चालू होईल, कारण आता 8 दिवस मुलांना सुट्ट्या होत्या. कर्नाटकमध्ये सुट्ट्याच हे केलेले गव्हर्मेंटनी, कारण भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे 8 दिवस मस्त एन्जॉय केलं आहे. आता उद्यापासून परत रुटीन चालू असेल ग्रेशूचं माझं. थोडं निवांत उठायची मी सुट्टी होती तेव्हा, कारण हे 10 वाजता जातात, 10 10:30ला जातात, त्याच्यामुळे निवांत असायचं सगळं. पण आता परत उद्यापासून रुटीन चालू होईल, लवकर उठावं लागणार. तर तेही तयारी आहे, प्लस उद्या ग्रेशूची टेस्ट पण आहे, त्याची तयारी करून घ्यायची आहे तिच्याकडून. बघू आता आल्यानंतर कंटाळून येते की कशी येते माहिती नाही. दिवसभर गेले आज, खूप मिस करते मी, कधी एकदाची येते असं झालं मला, तिची वाटच बघत बसले मी इकडे. तर चला, ती आल्यानंतर मी नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. सकाळच्या भाजीची पण तयारी केली, ग्रेशूच्या टिफिनची. कांद्याची पात आहे, कांदे छान सोलून ठेवले, आता उद्या सकाळीच कट करेन ते, कट कर तर ठेवून देते मी फ्रीजमध्ये. जेवण माझं आणि ग्रेशूचं झालं, किचनवरचं मी आवरलं आहे, किचनवर काय पसारा नाही, फक्त भांडी तेवढी घासायची. आणि ग्रेशू 8 वाजता आली, खूप वाट बघितली मी तिची. आणि आल्यानंतर पूर्ण भिजून आली होती थंडीने, है ना, थंडी वाजत होती भरपूर तिला. आल्यानंतर पटकन तिला तिथलं फ्रेश केलं, ती चेंज केलं आणि केस वगैरे तिचे हेअर ड्रायरनं सुकवले मी, कारण आता पावसाळ्यामध्ये नाही सुकत लवकर केस, तो त्यासाठी. आणि खूप थंडी वाजत होती तिला, खूप थरथर कापत होती ती अशी. आणि आता जेवण पण झालं ग्रेशूचं, आहे ना बाळा, छान झालं जेवण. आणि आता उद्या स्कूल आहे, मग लवकर झोपायचं.
हा.
कसा होता कार्यक्रम?
चांगला होता.
काय होतं?
डान्स.
डान्स होता आणि हरिपाठ नव्हता?
होता.
मग आवडलं तुला? जेवण काय होतं आज तिकडे?
पुरी आणि भाजी
हां,
आणि खीर आणि भात आणि डाळ.
भात, डाळ, पुरी भाजी आणि वरण होतं.
नाही, वरण.
वरण, भात, पुरी भाजी आणि खीर असं होतं ना?
हा.
आणि छान जेवण करून आली ती. आणि भाजीची पण जशी मी सांगितली तुम्हाला, आत्ता मी तयारी करून ठेवलेली आहे भाजीची वगैरे. तर आता ग्रेशूला अंथरूण घालून देते, ती झोपू देत, कारण उद्या सकाळी स्कूल आहे आणि ती फार थकलेली आहे, तिला कंटाळा आलाय खूप असं तिचं म्हणणं आहे. कपडे वगैरे सगळे घडी करून ठेवायचे होते ते तसेच राहिले, ते आता मी घडी करून ठेवते. किचनवरचं तर सगळं आवरलं आहे, भांडी पहिला घासून घेते, कपडे घडी करून ठेवते आणि मग झाडू मारून अंथरूण घालून देते तिला, म्हणजे ती झोपेल. ग्रेशूचे पप्पा तर अजून यायला अर्धा पाऊण तास आहे त्यांना यायला. हो, तर थोडा वेळ तिला म्हणते मी कार्टून बघत बस. जेवणं वगैरे आमच्या दोघींची पण झाली. मला पण खूप कंटाळा आला आहे आज आणि डोकंदुखीमुळे की कशामुळे माहिती नाही, माझा हा डोळा खूप दुखायला लागला आहे, पाणी आलं त्या डोळ्यांनी आणि खूप दुखायला लागलं आहे, म्हणजे त्रास व्हायला लागला आहे, जळजळ व्हायला लागले, माहिती नाही कशाने एकच डोळ्याला. तर बघू. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.